डोंगर दाखवण्याचा प्रयत्न केलाय, पण त्या हवेमध्ये आम्हाला दिसतोय.
सिद्ध झाली होती की म्हणजे दोन हजार वीस ला पूर्ण केडीएमसी मधून आमचा प्रथम पारितोषिक आला होता.
आपल्या या व्ह्युअर्सला दाखवा ना.
बघा, इथे हा राजहंस आहे.
नमस्कार सर्वांना, Omi Bhoir twenty six YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आपण जाणार आहोत जयेश भाऊकडे. जयेश भाऊंचं घर आपल्या घराच्या बाजूलाच आहे. त्यांच्याकडे सुंदर असा घरगुती गणपती बाप्पांचं डेकोरेशन बनवलं आहे. तिथे जाऊन आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ आणि तुम्हाला देखील मी त्यांचं डेकोरेशन आणि गणपती बाप्पांचं दर्शन घडवतो. तर चला जाऊया आपण त्यांच्या घरी. तर मी आलोय जयेश भाऊंच्या घरी. जयेश भाऊंनी बघा किती सुंदर असा डेकोरेशन बनवलं आहे आणि मी तुम्हाला जयेश भाऊंची पण भेट करून देतोय. हे बघा, हे आहे जयेश भाऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
चला तर मी तुम्हाला त्यांचा पहिले ganpatibappa दाखवतोय. हे बघ किती छान असं डेकोरेशन त्यांनी केलंय. तर बघा घरगुती गणपती बाप्पाचं डेकोरेशन जयेश भाऊंनी कधी सुरुवात केली बनवायला आणि त्यांनी किती मेहनत केली आपण जयेश भाऊंनाच विचारू. त्यांच्याकडनं पूर्ण आपण डेकोरेशनची माहिती घेऊ. हे बघा किती सुंदर असं त्यांनी डेकोरेशन केलंय. kailashparvat वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि इथं शिवलिंग आहे, इथं सूर्य दाखवलाय, ग्रह सूर्य वगैरे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. हे बघा जयेश भाऊ इथं आहेत. तर जयेश भाऊंनी बघूया पूर्ण या ब्रह्मांडामध्ये काय काय दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यांनी किती मेहनत घेतली आपण त्यांनाच विचारू. भाऊ, हा डेकोरेशन तुम्ही कधीपासून म्हणजे सुरुवात केली बनवण्यासाठी आणि किती वेळ लागला तुम्हाला हे बनवायला?
रक्षाबंधन झाल्यापासून सुरुवात केली, तर म्हणजे भरपूर दिवस लागले तयार करण्यासाठी.
तर भाऊ, या डेकोरेशन मध्ये तुम्ही काय काय दाखवण्याचा प्रयत्न केला जरा आपल्या या व्ह्युअर्सला दाखवा ना.
बघा, इथे हा राजहंस आहे. तो राजहंस तुम्हाला काय आहे की हलताना दिसत आहे. सरोवरामध्ये राजहंस असतो, तर त्या सरोवरातील तो राजहंस आहे. तसेच तुम्ही इकडे बघू शकता की शिवलिंग आहे. हे शिवलिंगावर अभिषेक होतोय.
तर भाऊ, या वर्षी तुम्हाला हेच डेकोरेशन करायचं कसं सुचलं, म्हणजे याच्या मागची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
आमचे मोठे दादा शैलेश का त्यांनी म्हणजे सांगितलं का, म्हणजे आपण बघतो की जे विश्व आहे त्या विश्वाची जी उत्पत्ती ती शिवपासून आहे, शंकरापासून, आणि आपला शेवटचा अंतिम धाम पण ते पण शिवच आहे.
हम्म. हा हा
म्हणून त्याच्यातून एक संकल्पना सुचली.
हा तुम्ही तशीच आपण बघितलं तर इथं पण तुम्ही शिवलिंग दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
हा, शंकर भगवंत म्हणजे ज्ञानाची देवता.
हा हा आणि इथं kailashparvat तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय ना, आपल्याला इथंच दिसते ग्रह सूर्य दाखवण्याचा प्रयत्न केला. हे कशाच आहे म्हणजे कसे तुम्ही रेडीमेड आणलाय की घर घरातच हे सर्व गोष्टी बनवल्यात तुम्ही? आणि इथं जे काय आहे तुम्ही सर्व गोष्टी आपल्याला प्रॉपर दाखवा.
ते इंटरनेटवरून डिजिटल प्रिंट घेतलेत त्याच्या आणि घरात येऊन त्यांना व्यवस्थितरित्या कटिंग करून त्यांना लावलेले.
हा हा अच्छा, एक कटिंग वगैरे केले तुम्ही घरामध्ये.
हो.
हा, आणि हे हे जे तुम्ही बर्फ वितळताना दाखवलंय म्हणजे याच्या मागे तुम्हाला किती मेहनत लागली आणि कशा प्रकार कशापासून बनवले तुम्ही?
ही नंतर अशी एक छोटीशी कल्पना सुचली आणि ज्या आपल्या ग्लुगनच्या कांड्या असतात ना त्या वितलवलेल्या आहेत.
हा, नाही याच्या मागे हे तुम्हाला हवेमध्ये दाखवायचं होतं, हे हे तुमच्यासाठी काय चॅलेंजिंग वगैरे काय होतं काही?
खूप चॅलेंजिंग होतं आणि ते उभं राहील आणि एवढं लोड घेईल का हा एक प्रश्न होता, परंतु ते भगवंताच्या कृपेने सर्व बरोबर झालं.
हा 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 आणि हे जे दाखवले हे काय दाखवले तुम्ही हे?
हे डोंगर आहेत छोटे छोटे.
अच्छा, हे तिथं पर्वत दाखवलंय, हे kailashparvat दाखवले, हे छोटे छोटे त्याच्या म्हणजे त्याच्या खाली असणारे ते छोटे छोटे डोंगर दाखवले तुम्ही.
हा, डोंगर आहेत.
आणि हे दाखवण्याचा काय प्रयत्न केला? हे हे बर्फच दाखवलंय का असं काय?
हे बर्फच आहे.
हा हा तुम्ही सुंदर असा डेकोरेशन केलाय, पण आम्हाला एक प्रश्न पडलाय, हा जे आहे हे गणपती बाप्पांना इथे बसवलंय, हे काय तुम्ही पर्वत काय डोंगर दाखवण्याचा प्रयत्न केलाय, पण त्या हवेमध्ये आम्हाला दिसतंय, हे काय म्हणजे खाशी खासियत काय आहे जे तुम्ही हवेमध्ये याला उभं केलंय?
हा. ओंकार, खूप छान प्रश्न आहे, कारण काय हेच तर म्हणजे कुतूहलाचा प्रश्न आहे. हे आतमधून इथे खिडकी आहे आणि त्या खिडकीच्या इथे दोन मधोमध रॉड बसवलेले आहेत आणि पाठीमागे त्या स्टँडवर ते हे केलेले आहेत आणि ते तुम्हाला इथं हवेत तरंगताना दिसतंय.
हे बघा आपल्या जयेश भाऊंनी किती सुंदर असं डेकोरेशन केलं. आणि हे बघा हे पूर्ण हवेत तरंगताना आपल्याला दिसतंय. हे बघा इथनं बाहेरून मागून बघितलं ना कुठं त्याला सपोर्ट दिसत नाही, पूर्ण हे पूर्णपणे आपल्याला हवेमध्ये दिसतंय. डेकोरेशनमध्ये पाण्याचा झरा देखील दाखवला गेला होता, परंतु ते काही टेक्निकल कारणामुळे बंद होते. हा डेकोरेशन जवळून बघा, बघण्यासाठी किती छान वाटत आहे. हे बघा हे जयेश भाऊंचे छोटे भाऊ आहेत, त्यांना पण थोडंफार आपण या डेकोरेशन बद्दल आपण विचारूया. हा दादा, तुमच्याकडे ganpatibappa किती दिवस आहेत ते जरा सांगा मला.
आमच्याकडे ganpatibappa म्हणजे अकरा दिवसाचे असतात, जसे अनंत चतुर्दशी पर्यंत असतात. ज्या म्हणजे दरवर्षीचा हा देखावा आहे तो आमच्यासाठी खूप महत्वाचा असतो.
हा हा
भरपूर लोक लांबून लांबून येतात, तर प्रत्येक वर्षी अशी थीम कुठली तर चेंज आणि तो बनवणं म्हणजे आमच्यासाठी एक टास्क असते आणि ती आम्ही प्रॉपरली ट्राय करतो आमच्यापर्यंत जेवढं होण्याचं शक्य आहे.
हा
तरी आपण बघू शकतो की म्हणजे प्रत्येक वेळेला आपण जो विचार करतो ती गोष्ट घडत नाही. जसे की बघू शकतो की काही गोष्टी आपल्याला पाहिजे असतात पण त्या वेळेवर भेटत नाही किंवा उपलब्ध नसतात.
वेळ पण दादा, पण दरवर्षी तुम्ही असंच काहीतरी युनिक म्हणजे काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न दरवर्षी करता का? दरवर्षी म्हणजे डेकोरेशन मध्ये तुम्ही काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करता?
हो हो, आमचा हा प्रयत्न असतो की भरपूर लांबून लांबून लोक आमच्याकडे डेकोरेशन बघण्यासाठी बघण्यासाठी येतात.
बघण्यासाठी.
त्याचप्रमाणे जशी म्हणजे श्रावण महिना चालू होतो तशी भरपूर जण विचारत असतात की यावर्षी तुमचा देखावा काय असेल, तर त्यांना सुद्धा ओढ लागलेली असते.
हा हा
जशी आम्हाला तर ओढ असतेच, परंतु आम त्यांची सुद्धा ओढ असते की त्यांना काय बनवणं, यावर्षी ते काय बनवणार आहेत याच्यासाठी ते एक्साइट असतात.
हा हा म्हणजे म्हणजे हा म्हणजे श्रावण महिना सुरू म्हणजे श्रावण महिन्याला जशी सुरुवात झाली तसं तुम्हाला डेकोरेशन बद्दल लोक विचारत असतात, या वर्षी म्हणजे तुम्ही खास काय दाखवण्याचा प्रयत्न करणार असं.
हा, त्याचप्रमाणे का विचारतात तर त्यांनाही ओढ असते, त्याप्रमाणे आम्हाला ओढ असते की आम्ही काय बनवावं, त्या प्रकारे त्यांना सुद्धा ओढ असते की. आणि जसं पहिला दिवस येतो त्याप्रमाणे त्याच दिवशी म्हणजे सर्वजण एक्साइट असतात की यांनी काय बनवलंय.
हम्म. हा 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 हा
म्हणजे कसं गणपती आल्यावर जोपर्यंत येत नाही गणपती तोपर्यंत आपल्याला माहिती आहे की सजावट पूर्ण होतच नाही. आणि जेव्हा पहिला दिवस येतो तर सर्व आपले प्रोफाईल पिक्चर काय बनवले लवकर पाठवा आम्हाला, त्यांची सुद्धा एक्साइटमेंट शिगेला पोहोचलेली असते.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण हा डेकोरेशन बनवला आता तुम्हाला किती वेळ लागला, किती दिवस गेले?
हा डेकोरेशन बनवण्यासाठी साधारण आम्हाला वीस पंचवीस दिवस लागतात, कारण का प्रत्येक गोष्ट काम आपल्याला सांभाळून हे सर्व करायचं असतं.
अच्छा. तो जयेश भाऊने पण आपल्याला सांगितला रक्षाबंधन जसं झालं तसं आम्ही सर्व स्टार्ट केलाय. पण याच्या मागे गणपती बाप्पांचं बघा डेकोरेशन वगैरे बनवताना आपल्याला काही थकवा वगैरे तुम्हाला काही जाणवत नसेल, मजाच येते आपल्याला.
नाही नाही, ही मजाच असते वेगळीच, जी आपण बघतो म्हणजे काम धंदा करून येऊन रात्री जागायचे ते एक्साइटमेंट वेगळी असते.
हा जागायचं.
आणि जेव्हा आपण ते फोटो वगैरे काढून ठेवलेले असतात आणि नंतर आपल्याला ते व्ह्यूज होतो तेव्हा आपल्याला ती एक वेगळा आनंद वाटतो की हा त्यावेळेला आम्ही असं असं केलं होतं.
हा हा बरोबर आहे. हा बघा ना किती छान असं डेकोरेशन केलंय, पूर्ण प्रॉपर त्यांनी kailashparvat वगैरे शिवलिंग दाखवण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे एक एक त्यांनी पूर्ण ब्रह्ममध्ये सर्व गोष्टी त्यांनी प्रॉपर दाखवण्याचा प्रयत्न केलाय, त्यामागे त्यांची मेहनत पण भरपूर आहे. भाऊ तुम्ही काहीतरी आता सांगणार होते, तुम्हाला काय म्हणजे या डेकोरेशन मधून तुम्हाला ganpatibappa तुम्ही असं म्हणजे छान छान तुम्ही असं डेकोरेशन दाखवता, यातून काय तुम्हाला प्राप्त झालंय का?
बघा काय प्राप्त का होण्यासाठी आपण हे सर्व करत नाही, परंतु आमचा हा देखावा असं नसायचा. पूर्वी म्हणजे आम्ही थर्माकोलच्या मकार बनवायचो, परंतु त्या थर्माकोलच्या मकार जेव्हा गव्हर्नमेंटने बंद केलं त्या साली दोन हजार एकोणीस वीस ला आम्ही एक नाचरे मोरा म्हणून थीम केली होती.
हा हा
ती नाचरे मोरा थीम ही एवढी प्रसिद्ध झाली होती की म्हणजे दोन हजार वीस ला पूर्ण केडीएमसी मधून आमचा प्रथम पारितोषिक आला होता, जी आम्ही कल्पनाही केली नव्हती. आणि
जयेश भाऊ आणि किरण भाऊ, तुमचा डेकोरेशन बघून मला पण खूप छान वाटला आणि तुम्ही व्हिडिओ काढायची मला संधी दिली, तुमच्या दोघांचे धन्यवाद.
तुम्ही आले आमच्या घरी व्हिजिट केली, तुम्ही व्हिडिओ काढला, याच्याबद्दलही आम्हाला आनंद झाला. तुमच्या चॅनल जसा Omi Bhoir याला जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा, शेअर करा, हीच बाप्पाचरणी प्रार्थना माझी.
हा, तुम्हाला जयेश भाऊ आणि किरण भाऊंचा डेकोरेशन आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा. धन्यवाद.
धन्यवाद.